देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी. माझ्याकडे म्हणजे मी कुठलाही विषय घेऊन आलेले नाही आहे. साधा एक बेसिक माझा विषय आहे की सत्संग. आज आपण या सत्संगामध्ये आलोय. सत्संग म्हणजे काय? सत्संग म्हणजे चांगली संगत. सत्संगत म्हणजे जी सोबत आहे आपल्या, ती आपली सोबत आहे ती चांगली असावी. म्हणजे जी आपण या ज्या सोबतीमध्ये आपले हे जे सोबती आहेत आजूबाजूचे ते सर्व चांगले आहेत. बाबांची जी संगत आहे आपल्याला ती चांगली आहे. बाबांचा एकच विषय असतो की विषय प्रयोजन समजून घ्या, चांगला विचार करा, सूक्ष्म विचार करा, हे बाबा सांगतात, आपल्याला माहिती आहे. आणि ज्या आपण या सत्संगाचा आपल्याला लाभ मिळतोय तो कुणामुळे, का आपण इथे आलोय? बाबा म्हणतात जो या सत्संगाला आलाय तो भाग्यवंत. आपण खरंच भाग्यवान आहे का? आपल्याला का हे भाग्य लाभलंय? तर त्या भाग्याचं कारण म्हणजे दोन शब्द आहेत माझ्याकडे, श्रद्धा आणि विश्वास. आपण बाबांवर श्रद्धा ठेवली म्हणजे आपला बाबांवर म्हणजे आपण श्रद्धा म्हणजे आपण जे नाम घेतो किंवा आपला जो आचरण, आपल्या आचरणातून जे बाबांना दिसतं, बाबांची आपल्यावरती कृपा आहे म्हणून आपण नामाचं स्मरण करतो. त्या नामाच्या स्मरणामुळेच आपली म्हणजे बाबांना वाटतं की हा बाबा श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेवर विश्वास ठेवायचा, ती श्रद्धा बाबांना सिद्ध करून दाखवायची किंवा त्या श्रद्धेवरचा जो विश्वास आहे तो दृढ असला म्हणजे दृढ निश्चय पाहिजे आपला विश्वासावर. विश्वास ठेवायला सुद्धा धाडस लागतं, बरोबर आहे. आणि बाबा जसं सकाळी म्हणले की जे फिंगरप्रिंट जे मोबाईलला ज्याचा त्याचा मोबाईल आहे त्यालाच फिंगरप्रिंट लागू शकतं, बरोबर आहे. सकाळी चिंतनाच्या वेळी बाबांनी सांगितलं ज्याचा फोन आहे म्हणजे ज्या मालकीचा तो फोन आहे त्याचाच त्याला फिंगरप्रिंट लागू शकतं आणि मोबाईल अनलॉक होऊ शकतो. मग तसंच बाबांचा जो स्पर्श आहे, जो म्हणजे बाबांचा स्पर्श किंवा नजर, बाबा म्हणले तसं संतांकडून आलेलं वारं, ते सुद्धा अनलॉक करू शकतं आपल्या ज्या पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत त्यांना. आत्ता जेव्हा सकाळी बाबांनी तो फिंगरप्रिंटचा विषय सांगितला की बाबा असं होतं, त्या अनुभवाला अनुभव म्हणायचा हे पण मला आज सकाळी जाणवलं.
असे अनुभव जे माहीत पण नसतात किंवा जे आपल्याला त्या अनुभवांना अनुभव म्हणायचं याची कल्पना सुद्धा नसते, त्यांना आपण अनुभवू शकतो या सत्संगात येऊन. त्यामुळे याला चांगली संगत, आपल्यावर जे चांगले विचारचा प्रभाव पडतो, आपल्यावर जो म्हणजे चांगली आपली विचार करण्याची क्षमता वाढते ती ह्या सत्संगात आल्यामुळे. त्याचं भाग्य आपल्याला लागलंय, लाभलंय बाबांमुळे, श्रीपाद बाबांच्या मुळे. ते आपण खरंच भाग्यवान आहे की आपण या सत्संगात आज उपस्थित आहे. हा जो धर्ममंडप असा छान भरलाय, एकदम गचगचीत म्हणतात ना तसा छान असा भरलेला बघून इथं जी बसलेली जी मंडळी आहेत ती सगळी भाग्यवान आहेत असं बाबांचं म्हणणं. आपल्याला जे दोन मी शब्द सांगितले, श्रद्धा आणि विश्वास, त्या श्रद्धा आणि विश्वासालाच रिलेटेड आहे की सामर्थ्य आणि धाडस. सामर्थ्य आणि धाडस. सामर्थ्य कोणाच्यात असतं? जे म्हणजे पुरुष, महापुरुष असतात त्यांच्यात सामर्थ्य आणि धाडस, म्हणजे एखादी गोष्ट करण्याचं जे सामर्थ्य येतं ते अवतारी पुरुषच करू शकतात ना, की हा उपदेश सांगायचा, ते समोरच्याला आचरणातून ते त्याचा बदल करायचा आचरणात, ते फक्त अवतारी पुरुषच करू शकतात. बाबा म्हणतात की ते तीन अवतारी पुरुषांना मानतात, म्हणजे कोण कोण? भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज. स्वराताई बोलल्या तशा की आपल्या या भारताच्या भूमातेवर त्यांचा जन्म झाला आणि आपण पण त्या भूमातेवर जन्माला आलो, हे आपलं भाग्य आहे. आणि आपला जो देश आहे, ज्या देशाला आपल्याला लाभलेले हे जे महापुरुष, अवतारी पुरुष आहेत, त्यामध्ये आत्ता सध्याच्या घडीला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांच्याकडे सामर्थ्य देखील आहे आणि धाडस देखील आहे, बरोबर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या पुढच्याच्या पुढच्या पिढीने की त्या
सत्ता आणि सामर्थ्य, सत्ता आणि सामर्थ्य, सामर्थ्य.
सत्ता आणि सत्ता पण आहे, म्हणजे नियम बदलायची सत्ता आणि सामर्थ्य ते त्यांच्यात अंगी आहे. मग त्यामुळे ते आपल्या पुढच्याच्या पुढच्या पिढीने ह्या महापुरुषांच्या यादीत त्यांचंही नाव समावेश इथून पुढे करावं, हाच आपला म्हणजे धर्मासाठीचा प्रचार किंवा देशासाठीची आपली असणारी आत्मीयता ही आपल्याला दिसून येते. आणि श्रद्धा आणि विश्वासावरती म्हणजे मला पण असं झालं की
Believe trust, believe trust.
हा, बिलीव्ह आणि ट्रस्ट, श्रद्धा आणि विश्वासाला आपण म्हणजे ठेवली आहे ती श्रद्धा, तर एक प्रमाण आहे, टाकोनिया भार राहिलो निश्चिंत. तसं आपल्याला या ज्या म्हणजे मायेच्या मोह मायेच्या वेड्यातून जे तारणारे आहेत ते संत बाबा आपले तेच तारू शकतात. म्हणून मी त्यांच्यावर सगळा भार टाकून मी निश्चिंत आहे आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी या धर्म मंडपाच्या व्यासपीठावर इथे उपस्थित राहून थोडे शब्द बोलते. धन्यवाद. जय.